विधानसभा निवडणुकीनंतर आमदार महेंद्र दळवी, माजी आमदार अनिकेत तटकरे, दिलीप भोईर प्रथमच एका मंचावर. क्रिकेटच्या मैदानात रंगली राजकीय फटकेबाजी. अलिबागमधील झिराडमध्ये अलिबाग प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन माजी सभापती दिलीप भोईर यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते करण्यात आले. तर बक्षीस समारंभाच्या शेवटच्या दिवशी आमदार महेंद्र दळवी, माजी आमदार अनिकेत तटकरे, माजी सभापती आणि मुख्य आयोजक दिलीप भोईर हे पहिल्यांदाच एका मंचावर आले होते. रायगडात शिवसेना शिंदे गटाचे आमदार पालकमंत्रीपदावरून चांगलेच तापले होते. राष्ट्रवादी आणि शिंदे शिवसेनेत मोठा संघर्ष उफाळून आला होता. आरोप प्रत्यारोपांच्या फैरीने राजकीय वातावरण तापले होते. मात्र दिलीप भोईर यांच्या पुढाकाराने तटकरे आणि दळवी एकाच मंचावर आल्याने साऱ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत.
नाही, मला त्या राजकीय विषयात भाष्य करायचं नाही. आज मी छोटमच्या कार्यक्रमाला आलोय. छोटम आमचे मित्र आहेत आणि विशेषतः तरुणांमध्ये त्यांना त्याची देखील तेवढीच क्रेज आहे आणि सुंदररित्या आज त्याचं नियोजन आयोजन आहे. त्याला शुभेच्छा देण्यासाठी आलोय आणि म्हणून सांगितलं की आम्ही दोघं जरी आलो तर फायनल आमचीच.
एखाद्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेला सुद्धा लाजवेल अशा प्रकारची भव्य दिव्य स्पर्धा आदरणीय छोटम शेठ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी आयोजित केली. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. एक क्रीडा रसिक, क्रीडाप्रेमी आणि एक खेळाडू म्हणून निश्चितच या गोष्टीचा आनंद आणि अभिमान आहे की रायगड जिल्ह्यात अशा प्रकारचे हे भव्य दिव्य सामने भरवले जातात आणि त्याचबरोबरच खेळाडूंसुद्धा एक आपलं वेगळं हक्काचं व्यासपीठ या माध्यमातून निर्माण केलं जाते.
छोटम शेठ यांचे तोंड भरून कौतुक करून खेळात आणि राजकारणात सारं काही माफ असतं असं स्पष्ट करत दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ आणि महेंद्र दळवी यांनी मनोमिलन झाल्याचे यावेळी स्पष्ट केले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.